आमचे पोपटी किंग आलेले आहेत, माझे आजोबा. हे बघा, आता हे ह्याच्या स्मेलवरून सांगणार की शिजलंय की नाही ते.
संतूची रूम आहे.
आई तिथे वाटण करतीये आला मिरची कोथिंबीरचं. उमाने इथे उमा आणि सायराजने मिळून हे सगळं साफ केलेलं आहे मस्तपैकी छान. आता तिथे वाटण होईल, त्यानंतर चिकन. सबस्क्राईब करा. हे मुद्दाम आम्ही घेऊन येतो कायम, कारण हे असंच डायरेक्ट मडक्यात टाकायला प्रचंड मजा येते. तू मला अजून काहीतरी काम सांग, तिला बिझी ठेव.
तू तुझा ब्लॉग बंद कर, नाहीतर मी तुला मार्केट टाकेन.
हे हे पण
वाव, वाटण झालेलं आहे
फ्लॅश
लागेल ना हे?
चमच्याने घे हाताला चिकटलं.
आणि चिकन मध्ये हळद टाकलेली आहे आणि हे वाटण रेडी. वाटण दाखवू मग. <laughs> याला ब्लॉग मध्ये घेऊ नये यासाठी ही त्याची टेक्निक आहे. बरंच का टाक ना.
क्रेडिट आली, क्रेडिट आली काकीच्या जोराला.
<laughs> आई सगळं तू केलंस आणि ही असं टाकून ब्लॉग मध्ये शिरतीये आणि ही क्रेडिट घेतेय. हा का असू दे. आणि मीठ टाकलेलं आहे, मिठाचं प्रमाण तुम्ही बघू शकता. सो पहिली प्रोसिजर हीच आहे, पहिले वाटण, त्यानंतर मग हे चिकन जे आता मॅरिनेट करण्यासाठी आपण ठेवून द्यायचं मस्तपैकी. आणि हा मसाला एक कोकणचा खडक मसाला. आणि आता इथे पप्पा आलेले आहेत आणि त्या पप्पा हात वगैरे धुवून पप्पांची ती जी खतरनाक टेस्ट आहे जी स्पेशल करते ह्या पोपटीला, ते त्यांचा एक अनुभव शेअर करतील इतक्या वर्षांचा. आणि आता तुम्ही बघू शकता माझे पप्पा रोह्याला असताना छान कपड्यांमध्ये असतात, मुरुडला आल्यावरती असे स्वतःला सगळीकडे मळवून घेतात कामं करून करून करून. मस्तपैकी शेणाने सारवलेल्या जमिनीवरती चार मडकी, त्याच्या दोनमध्ये होणार व्हेज आणि दोघांमध्ये होणार नॉन व्हेज.
मका व्हेज मध्ये जाणार ना?
हा
मका व्हेज मध्ये ना?
मका व्हेजमध्ये जाणार, ऑफकोर्स व्हेजमध्ये जाणार. काय करताय पप्पा, केळीच्या पानाला तुम्ही जाळताय का?
फाटायला नको म्हणून त्याच्यात चिकन हे करायचं, पॅक करायचं.
ओके. आणि इथे तुम्ही पाहू शकता मस्त चिकन मॅरिनेट झालेलं आहे.
सूत आहे माझ्याकडे.
वाव, कमाल. मके देखील आपण घेतलेले आहेत.
मक्याचं काय कर, अहो असं ओढायचं ते सूर्या बिर्या कशा आतमध्ये हॉलमध्ये बसायला खुर्च्या घ्या
का आम्ही काम करावं अशी तुझी इच्छा नाहीये का?
ना, असं बोलते कंटाळलीच मग. पण बटाट्याला पण चिर मारू.
हो, मग त्याच्या आत
ए क्रेडिट चोरवास.
ओवा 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 नाही ना भरायचा?
त्याच्या आत मीठ मसाला लागेल.
ओवा नाही त्याने दिली ना.
विचारलं
हो, आत्ता पण आली.
सगळ्या व्हिडिओ तरी बघू का ते.
त्यातल्या त्यात मी काम काहीतरी केलंय हे दाखवण्यासाठी उमाचा हा धागा तोडण्याचा अट्टहास. तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो एका खूप दिवसानंतर आलेल्या ब्लॉगमध्ये. तर हे जे मागे तुम्हाला लाइटिंग वगैरे दिसतंय, तिकडे एक छोटासा लाईट दिसतोय, तिथे आम्ही आज पोपटी करणार आहोत. आता पोपटी कशी होणार, काय होणार, कसं करणार आम्ही ते सगळं तुम्हाला आता दाखवूयात. आता व्हेजवाल्यांसाठी बटाटी आणि त्याच्यामध्ये मसाला भरला जातोय, त्यामध्ये वांगी सुद्धा आणि मका सुद्धा. वाव. आणि इथे मेन तयारी. पप्पा, या मटक्यामध्ये सुरुवातीचा लेअर कोणता भरला आपण?
भांबरूट म्हणून वनस्पती.
भामरूट. अच्छा.
मांगरूळ.
आणि या शेंगा ज्यांच्याशिवाय पोपटी इम्पॉसिबल आहे, कधीच होऊ शकत नाही.
भैयाला पण लागेल ना, पेरवाल्या भैयाला पण लागेल.
म्हणजे तसा स्मेलच तो येणार नाही, तो अरोमाच येणार नाही. त्यामध्ये टाकलेला आहे, ए प्लीज घाणेरडे शब्द नको. <laughs> त्यामध्ये टाकलाय भामरूट, त्याच्यावरती आहे त्याच्यावरती आहेत शेंगा.
अजून एक मसाला
आता शेंग्यांच्या वरती आहे हे सगळं आपलं चिकन.
अजून एक मका आहे.
वाव, कमाल.
दोन हजार बावीस मध्ये शेवटची पोपटी आहे.
हा,
शेवटची पोपटी दोन हजार बावीस मध्ये शेवटची.
दोन हजार बावीस मधली ना, आज राडाच. वाव, कमाल.
आणि ते बघूनच आता तोंडावर पाणी सुटायची सुरुवात झालेली आहे.
येस, इथे आतमध्ये पहिला लेअर भामरूड पाल्याचा. हा आहे भामरूडचा पाला, हा कुठेही आढळतो. याला फक्त चांगला धुवून घ्यायचा असतो. पहिला लेअर भामरूडचा, त्याच्यावर टाकलेला आपण शेंगा, त्यानंतर परत त्यावरती टाकलेले आहेत हे चिकनचे पीसेस जे केळीच्या पानामध्ये गुंडाळलेले आहेत. त्याच्यावरती पुन्हा एकदा शेंगा टाकलेल्या आहेत आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा ते सील्ड करणार ह्याच पाल्याने. आणि असे आता तर एकच मडकं भरतंय, असे एक दोन तीन असे तीन मडके अजून पप्पांना भरायचे. आल्यावरती इथे मोबाईल ठेवावा लागतो वायफायसाठी. आणि हे आमचे दोन कुत्रे, एक ह्याला मी थुलथुल नाव ठेवलं कारण का असं तो थुलथुल थुलथुल करत असतो. आणि ह्या चकण्या, हा चकण्या, हा चकणा आहे, चकणा बघतो. आला का रे वायफाय?
रूम पाहिजे रूम.
कसा लावूया बाहेर ना असं असं.
संतोष, ए संतोष, मला आठवण हॉस्पिटलची.
कोण? हम्म.
संतोष, तुला ओळखलंस तू?
हा, आवाजावर ओळखलं मला. संकेतला संकेतला हम्म.
हॉस्पिटलला मीठच नाही ना नेमका काय आहे काय?
ते शेंगा खायला लागतो.
माझा मूड कुठे आहे?
मडकी रेडी आहेत शिजण्यासाठी जायला.
ही मी घेतलेली हातात.
खुर्च्या मी घेणार आणि पप्पा मडकी. चला इथे आम्ही बसणार. आग कुठे लावूया? इथे ना?
फार तो बल्ब नाही टाकायचा.
काय काय म्हणालात तुम्ही?
काडा फुटल्यात ती शाकाहारी आहेत.
अच्छा ओके, व्हेज आणि ते नॉन व्हेज.
व्हेज.
आता आपण मडकी अशी दोन्ही दोन्ही नाही चारही अशी उपडी ठेवून द्यायची आहेत. याच्या खाली वगैरे आपण काहीही लावलेलं नाही आहे. आणि इथे तीन आणि चार.
हे जास्त होते ना नंतर. लेडी जाम सटवणार आहे तो.
काकी आणि सायली पाहिजे होती हो काका. यस, आत्ता वाजलेले आहेत आठ एकतीस. नऊ वाजता येऊन आपण पुन्हा बघूयात. मजा मस्ती करण्याची ही जागा आहे जी संतोषदादा आणि सगळ्यांनी मिळून, काका पप्पांनी सगळ्यांनी मिळून तयार केलेली आहे. मी आता निघालोय. माझा तो जे बी एलचा जो स्पीकर आहे तो मिळतोय काय बघायला. I hope मी आणला असेल. नाही, बहुतेक नाही. प्लीज यार प्लीज. सापडला. आमच्या महाराणी इथे येऊन बसलेले आहेत आणि इथे आमचं जे बी एल या केळीच्या झाडाला अडकलेलं आहे. <laughs>
मेन कार्टून पाहिजे होता, आज माझी आली असती.
आमचे पोपटी किंग आलेले आहेत, माझे आजोबा. हे बघा, आता हे ह्याच्या स्मेलवरून सांगणार की शिजलंय की नाही ते. ते आजोबांची बसायची व्यवस्था झालेली आहे. आजोबा हिरोसारखी एंट्री मारली आजोबांनी.
चेक करायला बघ कसे आले.
नाही या भाई, पाणी बी घेऊन आले तसं पद्धतशीर.
ये बघ.
हा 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 हा.
नाही.
हा नाही चुरचुरी.
ओके, हा एक साईड उघडा होता ना.
नाही नाही.
अच्छा, म्हणजे हा झालाय, हा नाही झालाय. वा, फक्त आता इथे आणि इथेच मधले दोन डन.
तिकडलं घ्या, तिथे टाकायला.
दाखवा रे जवळ.
हा एक मडका निघालेला आहे आणि हा सुद्धा रेडी आहे.
ये. वास येते का बघा. वास येते, नाक घ्या.
आता रेडी आहे आपली पोपटी.
आपलाच
सो अशा प्रकारे झाली आहे आमची पोपटी पूर्ण. एपिसोड कसा वाटला नक्की सांगा आणि जाताना सबस्क्राईब नक्की.